जळगाव जिल्ह्यातील शिवरामनगर ह्या भागात एकनाथराव खडसे जे नेते आहे राष्ट्रवादीचे, त्यांचा बंगला आहे. या भा बंगल्यावरती रात्री चोरी झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळत आहे. हा आपल्यासोबत काही कार्यकर्ते, त्यांना ही माहिती मिळाली, त्यानंतर त्याला या ठिकाणी त्वरित या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगणार दादा, ह्या ठिकाणी तुम्हाला माहिती कशी मिळाली? काय
मला या ठिकाणी आमचा खडसेसाहेबांच्या नेहमी शेजारी राहणारा चेतन म्हणून आहे, तो या ठिकाणीच नेहमीप्रमाणे सकाळी राऊंड मारायला आले असतात. त्याच्या लक्षात हे गेटचं कुलूप तोडलेलं लक्षात आल्यानंतर त्यांनी संपर्क करून आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर मी पोलीस प्रशासनाशी संपर्क करून या ठिकाणी पोलीस प्रशासनसुद्धा आलेलं आहे. आणि साहेबांचा जो बेडरूम आहे, काही रक्षाताईंचा बेडरूम आहे, काही आमच्या गोपाळ भाऊ सरोदे साहेबांचे जे कुक म्हणून काम करतात त्यांचंसुद्धा बेडरूममध्ये सर्वात जास्त चोरी झालेली आहे. साहेबांच्या बेडरूममध्ये जे पाच ग्रॅमच्या चार चार एक अंगठ्या आहेत, पाच पाच ग्रॅमच्या त्या गेल्या, काही रोख कॅश पस्तीस हजाराची आहे त्या पण गेलेल्या आहे. पण ह्या ठिकाणी चार रूम सर्व उघडून बघून सांग त्यांनी ह्या ठिकाणी सर्व सर्व सामानाचं चेक केलेलं आहे. पण आता पोलीस प्रशासन आल्या आल्यापासून ते चौकशी करताय. आता बघू या ठिकाणी काय काय गेलं आहे. आपण आम्ही पोलीस प्रशासनाचा पूर्ण ताफा या ठिकाणी आलेला चौकशी करत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाऊंशी काही चर्चा झाली का यावर?
अ, भाऊंशी आत्ताच चर्चा झाली. भाऊंनी वरती पण अ, संपर्क वरिष्ठांशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अ, चार अ, पाच पाच ग्रॅमच्या अंगठ्या आणि इतर सहा तोळे सोनं व पस्तीस हजार रुपये अशी रोकड अ, चोरी झालेली आहे.
आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठी चोरी झाल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र अजून खडसे, एकनाथराव खडसे जे आहे या ठिकाणी पोहोचलेले नाही, ते मुक्ताईनगरमध्ये असतात. हा जळगावच्या निवासस्थानी या ठिकाणी चोरी झालेली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी आपला तपास सुरू केला आहे. काय या ठिकाणी सी सी टी व्ही असेल किंवा इतर रात्रीच्या वेळेस कोण या ठिकाणी आलेलं आहे याचा तपास या ठिकाणी पोलीस करीत आहे. मात्र ही घटना खडसे फॅमिली काही दिवसापूर्वी रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडला होता. त्यानंतर आता जळगाव निवासस्थानी जे एकनाथराव खडसे आहेत त्यांच्या ठिकाणी निवासस्थानी या ठिकाणी चोरी झाल्याचं या ठिकाणी आपल्याला समजतं आहे. त्यामुळे पोलीस पुढील तपास सुरू केला आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी आम्ही जो चोरी चोर आहे त्या ठिकाणी त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत असं पोलिसांचं सांगण्यात येत आहे.